मुख्यमंत्र्यांवर भाजपचा दबाव, स्वतःच्या मुलाची उमेदवारी जाहीर करू शकत नाही, भास्कर जाधवांचा टोला. शिवसेना शिंदे गटाचे अनेक विद्यमान खासदारांची तिकीटं कापण्यात आल्याने शिंदेंच्या गोटात नाराजी असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. भारतीय जनता पक्षाच्या दबावामुळे अनेक ठिकाणी उमेदवारही बदलावे लागल्याचं बोललं जात आहे. यावरूनच आता शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलेला आहे. मुख्यमंत्री eknathshinde हे स्वतःच्या मुलाची उमेदवारी देखील जाहीर करू शकत नाहीत. भाजपचा मुख्यमंत्री शिंदेंवर प्रचंड दबाव आहे. एकनाथ शिंदे यांना तेरा जागा मिळवणं शक्य नाही. विधानसभेत त्यांची परिस्थिती आणखीन वाईट होईल. यवतमाळ, रामटेक, मावळची जागा शिंदेंना सोडाव्या लागल्या. भाजपने पंचवीस जागा जाहीर केल्या, मात्र शिंदेंना मुलाची उमेदवारी जाहीर करणे अवघड झालंय, असा टोला भास्कर जाधव यांनी लगावलेला आहे. यावेळी बोलताना भास्कर जाधव यांनी काँग्रेस ठाकरे गटात सुरू असलेल्या वादावरही प्रतिक्रिया दिली. माझ्या पक्षाच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंनी मैत्रीपूर्ण लढतीविषयी सांगितलेलं आहे. मैत्रीपूर्ण लढत म्हणजे मैत्री पूर्ण होईल तेव्हा लढत सुरू होईल असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे मैत्रीपूर्ण लढतीत काही अर्थ नाही, असं भास्कर जाधव म्हणालेले आहेत.
कधी सुरू होईल? मैत्री पूर्ण म्हणजे मैत्री संपेल, मैत्री पूर्ण होईल आणि लढत सुरू होईल असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळं ती मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नाही, तिथे मैत्री पूर्ण होते.
रामटेक रामटेकची जागा शिवसेनेने सोडलेली आहे. आता काय चित्र पाहता? सगळे जे उमेदवार आहेत ते काँग्रेसचेच आहेत तिथे.
सभागृहामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर एक भाषण केलं होतं. माझ्याबरोबर गेलेले पन्नास आमदार, ह्यातला एक जरी आमदार पडला तरी मी गावाला जाऊन शेती करेन. तेरा खासदारांपैकी एक जरी खासदार पडला तरी मी गावाला जाऊन शेती करेन. त्या एकनाथ शिंदेना त्या तेरा जागा मिळवणं हे तर शक्यच आता नाही आहे. आमदारकीच्या निवडणुकीमध्ये तर यांची इतकी वाईट अवस्था होणार आहे. आणि म्हणून आता तुम्ही बघितलं, यवतमाळच्या जागेबद्दल वाद निर्माण झालाय. त्यांनी आता इथली जागा जी आपली आहे रामटेकची, ती निवडून आलेली जागा त्यांना सोडावी लागली. तिथे मावळची जागा त्यांना सोडावी लागली. अशा अनेक जागा त्यांना सोडाव्या लागलेल्या आहेत. त्यामुळं आज काँग्रेस ब-, ब-, भाजपनं पंचवीस उमेदवारांची यादी जाहीर केली आणि एकनाथराव शिंदेना त्यांच्या मुलाची उमेदवारी सुद्धा जाहीर करणं अवघड होऊन बसलेलं आहे. भाजपानं आता सर्वे कुठला आला सर्वे, त्यांचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर यांचा सर्वे आला. याचा अर्थ भाजपाचा सर्वे फायनल झालेला आहे की या सर्वांना घरी बसवणं हा भाजपाचा सर्वे आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.